हॅलो फ्रेंड्स, मस्त असा पावसाळा सुरू झालेला आहे, थंड वातावरण आहे आणि तर काहीतरी चटपटीत गरमागरम व्हायलाच पाहिजे. तर आज आपण ब्रेड पॅटीस आणि त्याचबरोबर एकदम झणझणीत अशी मिर्ची वडा बनवत आहोत. आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे एक भाजी बनवून आपण त्यामध्ये बटाटवडे, आलू पॅटीस किंवा मिरची वडे देखील बनवू शकतो. तर बाहेरून काहीतरी विकत आणण्यापेक्षा अगदी बाहेरच्यासारखा घरच्या घरी गाडीवरचा जो वडापाव आहे, ब्रेड पॅटीस आहे, तसंच आपण घरी बनवू शकतो. बऱ्याचशा टिप्स सांगितलेल्या आहे बनवताना, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. मेन साहित्य आहे बटाटे, तर उकडून घेतलेले आहेत, त्यानंतर साल काढलेली आहे आणि हाताने असे कुस्करून घेतलेले आहेत. आपल्याला फार याच्यामध्ये फोडी वगैरे अशा ठेवायच्या नाहीत. त्यानंतर थोडंसं हे मिरच्या वगैरे आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे आणि बारीक करून घेतलेला आहे. तिखटाचं प्रमाण आपल्याला किती हवं आहे त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर इथं कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये फोडणी घालून घेऊया. पाव चमचा जिरं टाकलेलं आहे, पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलेलं आहे हिरव्या मिरची आलं लसूणचं ते टाकून घेतलेलं आहे. चांगलं असं परतून घेऊया. गॅसची फ्लेम इथं एकदम लो ठेवायची आहे, जेणेकरून हे व्यवस्थित असं परतलं जाईल आणि जळणार नाही. त्यानंतर कढीपत्त्याची पानं अशी तोडून टाकलेली आहेत, म्हणजे काय खाताना ती मध्ये येत नाहीत किंवा अख्खे टाकले तरी हरकत नाही. त्याच्यानंतर पाव चमचा हळद टाकलेली आहे. अशी तेलामध्ये हळद परतून घेतली म्हणजे त्याचा कच्चेपणा पण निघून जातो आणि भाजीला कलर मस्त असा येतो. तर चवीपुरतं मीठ देखील मी याच्यात टाकून घेतलेलं आहे. सगळं असं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. चांगली फोडणी झालेली आहे. तर आता जे बटाटे आपण उकडलेले ठेवले ते बारीक असे कुस्करून ते याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता मिक्स करून घेऊया. जर काही बटाट्याच्या फोडी मोठ्या राहिल्या असेल तर अशाच मिक्स करताना ते अशा फोडून घ्यायच्या आहेत. तर मस्त असा बटाट्याच्या भाजीचा सुगंध सुटलेला आहे. भाजी बनवायला खूप सोपी आहे. तर इथे थोड्याफार ज्या काही मोठ्या फोडी वाटत होत्या ते मी अशा मिक्स करतानाच फोडून घेत आहे. सगळं साहित्य देखील व्यवस्थित असं मिक्स होतं आणि भाजीला चव छान येते. बटाटा उकडलेला आहे, फोडणी देखील चांगली अशी आपण परतून घेतलेली आहे, त्याच्यामुळे ही भाजी तयार व्हायला फार वेळ देखील लागत नाही. व्यवस्थित असे सगळे मसाला आणि बटाटे मिक्स झालेले आहेत. मिक्स केल्याच्यानंतर आता सगळ्यात शेवटी वरून हे झाकण ठेवलेलं आहे आणि एक वाफ आली का गॅस बंद करायचा आहे आणि झाकण असंच ठेवायचं आहे, म्हणजे आतमध्ये वाफ देखील मुरली जाते आणि भाजी अशीच थंड होऊ द्यायची आहे. भाजी थंड होतपर्यंत आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पिठाची तयारी करूया. तरी मी इथं एक मोठी वाटी हे चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर क्वांटिटी देखील जास्त आहे, तो अंदाज घेऊन मी इथं पीठ जास्त घेतलेलं आहे. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे.
आणि एकदम थोडीशी हळद टाकलेली आहे. हळद जर जास्त झाली तर तळल्याच्या नंतर कलर जो आहे ना वड्यांचा तो लाल होतो, त्याच्यामुळे हळद कधीही कमीच टाकायची आहे. तर आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. काही गुठळ्या वगैरे होणार नाहीत यासाठी पीठ मिक्स करताना या विस्करचा यूज करा, पटकन असं मळलं जातं, हातही खराब होत नाही. एक ते दीड मिनिटामध्येच पीठ एकदम व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, कुठेही गुठळी नाही आहे. तर या टाईपची कन्सिस्टन्सी असावी. जर तुम्हाला कोटिंग जाड हवं असेल तर थोडंसं पीठ घट्ट ठेवायचं आहे आणि बऱ्याच जणांना पातळ कोटिंग असलेल्या वडे लागतात किंवा ब्रेड वडे लागतात, तर पिठाचा थिकनेस थोडासा पातळ ठेवायचा आहे. तर पीठही भिजवून झालेलं आहे. तर हिरव्या मिरच्या घेतलेल्या एकदम कमी तिखट, वड्यांबरोबर खायला छान लागतात. तर आणि अजून एक पदार्थ आपण बनवणार आहे, तो पुढे जाऊन तुम्हाला समजेलच, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. एकदम मजेदार असा पदार्थ आहे, सर्वांना नक्कीच आवडेल. आता ह्या मिरच्या मी धुवून घेतल्या आहेत, चांगल्या पुसलेल्या आहेत, कोरड्या झालेल्या आहेत. आता याला असे उभे काप द्यायचे आहेत. खूप लांब असेल तर एका मिरचीचे दोन तुकडे जरी केले तरी चालेल. या पद्धतीने असे हे कट करून घ्यायचे आहेत. मिरची अजिबात तिखट नाही आहे, तर एकदम कमी तिखट असलेल्या मिरच्यांचा शक्यतो वापर करायचा आहे. तर सगळ्या मिरच्या ज्या आहेत ना या पद्धतीने कापून झालेल्या आहेत. यानंतर या मिरच्यांना थोडंसं असं मीठ टाकायचं आहे किंवा हातावर थोडंसं घ्यायचं आहे आणि असं मिरच्यांना चोळायचं आहे. हे आतपर्यंत थोडंफार जरी केलं तरी चव छान लागते. एकेका मिरचीला आतमध्ये मीठ भरण्यापेक्षा हा सोपा असा पर्याय आहे. ह्या कट केलेल्या आहेत त्याच्यामुळे आतमध्ये असं मिक्स करताना बरोबर त्याच्यामध्ये मीठ जे आहे ना ते लागलं जातं. तर मिरच्यांना मीठ देखील लावून झालेलं आहे. इकडं भाजी जी आहे ना ती देखील थंड झालेली आहे. पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपण हे झाकण काढलेलं आहे आणि भाजी एकदम मस्त अशी झालेली आहे. आणि कुठे बटाट्याच्या मोठ्या फोडी ज्या आहेत ना त्या शक्यतो ठेवायच्या नाहीत. एकदम झाकण ठेवलं होतं त्याच्यामुळे भाजी एकदम अशी मऊसूद वाटत आहे, कुठेही त्याचे मोठे पीसेस राहिलेले नाही. त्यानंतर मी इथे ब्राऊन ब्रेड घेतलेले आहे, त्याऐवजी तुम्ही व्हाईट ब्रेडचा देखील वापर करू शकता. तर दोन स्लाईस अशा सेम ठेवलेल्या आहेत, एकसारखे असल्या म्हणजे कट करायला देखील इझी पडतं. आणि त्याच्यावर एका ब्रेडला आपल्याला अशी भाजी स्प्रेड करून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित सगळीकडे लागलेली आहे. त्यानंतर दुसरी स्लाईस या पद्धतीने वरती ठेवायची आहे आणि हलकीशी अशी वरून अशी प्रेस करून घ्यायची आहे. त्यामुळे तळताना देखील तेल जे आहे ना कमी लागतं आणि भाजी वगैरे असे निघत नाही. आणि त्यानंतर असं हे ट्रायंगल शेपमध्ये हे कट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने सगळ्या ब्रेडला भाजी लावून ते कट करून झालेले आहेत. आता पुढची तयारी करूया. मिरच्या काही आपण खाण्यासाठी वापरणार आहोत आणि काही मिरच्यांचा बनवूया मस्त असा काहीतरी झणझणीत चमचमीत अशी हलकीशी ओपन करायची आहे आणि भाजी अशी सगळीकडे याला लावून घ्यायची आहे या पद्धतीने. वा, या पद्धतीने आतमध्ये मस्त अशी मिरची स्टफ झालेली आहे. आणि याचे जर दांडे मोठे मोठे असतील तर थोडेसे कट केले तरी चालेल. कट केलेले दांडे, ज्यांना दांडा नाही त्या दांड्यांना असं हे लावून घ्यायचे या पद्धतीने. एकदम मस्त असा आकार आलेला आहे.
आता ह्या मिरचीचा देठ जो आहे ना तो खूप मोठा आहे, तर मी थोडासा कट केलेला आहे आणि ह्या कट केलेला देठ दुसऱ्या मिरचीला असा हा लावून याला आपण सगळीकडनं भाजी अशी आहे ना लावून घ्यायची आहे या पद्धतीने. शक्यतो याच्यासाठी सरळ असलेल्या मिरच्यांचा वापर करायचा, म्हणजे व्यवस्थित असे हे लागलं जातं, किंवा थोडासा वाकडा जर असेल तर तो कट करून टाकायचा. तर ह्या मिरच्यांना मस्त अशी भाजी लावून झालेली आहे. तर पुढची प्रोसेस पाहूया. इथे ह्या मिरच्या ज्या वापरलेल्या आहेत ना त्या बारीक वापरलेल्या आहेत, त्याऐवजी तुम्ही भावनगरी मिरच्या देखील वापरू शकता आणि त्याच्या आतमध्ये ही भाजी स्टफ करून त्याचे वडे बनवू शकता. पीठ तर आपण आधीच भिजवून ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये जे आपण हे मिरची वडे बनवून ठेवलेले आहेत ते एक एक डीप करायचे आहे. खूप अलगद करायचं आहे जेणेकरून भाजी जी आहे ना आपली निघणार नाही. अगदी सेम वडापावचा वडा आपण जसं तळून घेतो त्या पद्धतीने हे सगळं डीप करायचं आहे. तेल एका बाजूला गरम झालेलंच आहे, त्याच्यामध्ये एक एक हा मिरची वडा सोडायचा आहे आणि तळून घ्यायचा आहे. तेल एकदा तापलं की गॅसची फ्लेम इथे मीडियम टू लो ठेवलेली आहे, म्हणजे हे वडे जे आहेत ना एकदम छान असे तळले जातात, बाहेरनं मस्त असं क्रिस्पी कोटिंग येतं.
इथे वरून कलर जो आहे ना चेंज व्हायला लागलेला आहे. तर आता आपण हे पलटी करून घेऊया. एकदा वडे टाकले आणि तेल चा चांगलं तापलेलंच आहे, तर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आहे आणि मग तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत हे वडे जे आहेत ना छान असे तळले जातात. आतली मिरची जी आहे ना ती देखील छान अशी शिजली जाते आणि खाताना मग छान लागते. तर आता हे एकदम क्रिस्पी झालेले आपल्याला दिसत आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. पावसाळ्यात किंवा थंडीच्या वेळी अशी गरम गरम भजी खायला छान लागतात. आतमध्ये आता हे कापून चेक करूया. तर एकदम मस्त असे झालेले आहेत हे मिरचीचे वडे. तर मिरची देखील आतमध्ये एकदम मऊ झालेली दिसत आहे आणि कमी तिखट आहे, असेच खाताना छान लागेल.
त्यानंतर ब्रेडमध्ये भाजी भरून कट करून आपण सगळं रेडी ठेवलेलं आहे. त्यानंतर या पद्धतीने असं हे डीप करून घ्यायचं आहे. सगळीकडे पीठ लागायला हवं. पीठ लागल्याच्या नंतर थोडंसं तिरकं धरायचं आहे, एक्स्ट्राचं पीठ निघून जाईल आणि इथे कढईमध्ये सोडायचं आहे. तर गॅसची फ्लेम इथं तेल तापल्याच्या नंतर मीडियम टू लो ठेवलेली आहे, म्हणजे वडे जे आहेत ना छान असे तळले जातात. तर इथे वरून थोडंसं हे कलर देखील चेंज व्हायला लागलेलं दिसत आहे. तर आपण टर्न करूया आणि दुसऱ्या साईडने तळून घेऊया. वा, एकदम हाय फ्लेमवर असेल तर वडे तळले जात नाही आणि बाहेरनं कोटिंग जे आहे ना ते असं क्रिस्पी राहत नाही. त्याच्यामुळे एकदा तेल तापलं की थोडीशी गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि वडे मस्त असे तळून घ्यायचे आहे. मस्त असा कलर आलेला आहे आणि छान असे वड्यांचा सुगंध सुटलेला आहे. तर पावसाळा आहे तर असं चमचमीत चटपटीत काहीतरी नक्कीच खावंसं वाटत असतं. तर इथे पाहू शकता या पद्धतीने सगळे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
सध्या पावसाळा सुरू आहे, तर अशा थंड वातावरणामध्ये काहीतरी चटपटीत चमचमीत गरमागरम खायला सगळ्यांना नक्कीच आवडतं. तर आता हे वडे खायचं म्हटलं तरी आपण जी मिरची मीठ लावून ठेवली ती तेलामध्ये फ्राय करून ते त्याच्याबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर किंवा गोड चटणी तिखट चटणीबरोबर खाऊ शकता किंवा अगदी असेच खायचे म्हटले तरी छान लागतात. तर भाजी सेम वापरून आपण या भाजीची बटाटे वडे देखील बनवू शकतो, ब्रेड वडा बनवू शकतो किंवा हे मिरची वडे बनवू शकतो. तर घरी करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय.